श्रावणातला प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या पूजेसाठी योजलेला आहे, पण त्यामागील शास्त्र, पूजाविधी आणि लाभ याबद्दल जाणून घेऊयात. हिंदू कालगणनेनुसार हा पाचवा महिना आहे. या महिन्याच्या पौर्णिमेस किंवा आसपास श्रवण नक्षत्र असते, म्हणून या महिन्याचे नाव श्रावण पडले आहे. या महिन्यात सूर्य सिंह राशीत प्रवेश करतो. या महिन्यात हिंदूंची व्रतकैवल्य व सण सर्वाधिक असल्याने चातुर्मासातील या महिन्याला सर्वात जास्त धार्मिक महत्त्व प्राप्त झाले आहे. या महिन्यात प्रत्येक वाराला काही ना काही व्रत असते. सोमवारी शिवपूजा व अर्धा उपवास करतात. तसेच नववधू तांदूळ, तीळ, मूग, जवस व सातू या धान्यांची शिवामूठ सोमवारी शिवाला वाहतात. मंगळवारी नववधू मंगळागौरीची पूजा करून हा दिवस विविध वैशिष्ट्यपूर्ण खेळ खेळून साजरा करतात. बुधवारी बुधाची तर गुरुवारी बृहस्पतीची पूजा करतात. शुक्रवारी गौरीची पूजा करतात. सवाष्णीला भोजन देतात व त्याचप्रमाणे सुवासिनींना दूध, फुटाणे देऊन हळद कुंकू लावतात. शनिवारी शनी मारुती, नरसिंह व पिंपळ यांची पूजा करतात आणि मुंजा मुलास स्नान घालून भोजन देतात. रविवारी सूर्याची पूजा, आदित्यपूजन करून त्याला खिरीचा नैवेद्य दाखवतात. श्रावण महिन्यात अनेक सण असतात. उदाहरणार्थ शुद्ध पंचमीला नागपंचमी म्हणतात. त्या दिवशी नागाची पूजा करून त्याला दूध देतात. पौर्णिमेला समुद्रकिनारी वरुणाला प्रसन्न करण्यासाठी समुद्राला नारळ अर्पण करतात. यावरून नारळी पौर्णिमा हे नाव आले आहे. तर या दिवशी बहीण भावाला राखी बांधते, म्हणून या दिवसाला रक्षाबंधन वा राखी पौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी सुताची पोती पण हातात बांधण्याची प्रथा असल्याने पौती पौर्णिमा हेही नाव या दिवसाला आहे. पौर्णिमेस श्रवण नक्षत्र असल्यास उपाकर्म करून पुरुष नवीन यज्ञोपवीत जानवे धारण करतात. या विधीला श्रावणी म्हणतात. उत्तर भारतात पौर्णिमेला राधा कृष्णाला झोक्यावर बसवून झोके देतात आणि त्यांची गीते गातात. श्रावण वद्य अष्टमीला कृष्णाचा जन्म झाल्याने तिला कृष्णाष्टमी म्हणतात व त्या दिवशी रात्री कृष्ण जन्मोत्सव साजरा करतात. उत्तर भारतात याच्या दुसऱ्या दिवशी नंदोत्सव साजरा केला जातो. श्रावणातील अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणतात, कारण या दिवशी संतती प्राप्तीसाठी पिठोरी व्रत केले जाते. काही भागात या दिवशी बैलपोळ्याचा सणही साजरा केला जातो. संपत शुक्रवार वा ज्येष्ठा देवी पूजन. श्रावण मासाची सुरुवात श्रावणी शुक्रवाराने होत आहे. पहिला संपत शुक्रवार आहे. मराठवाड्यात या दिवशी ज्येष्ठा गौरीचे आगमन झाले म्हणतात, तर महाराष्ट्रात इतर ठिकाणी जिवतीची पूजा केली जाते असे म्हणतात. पण मराठवाड्यात मुखवटा बसवून प्रत्येकाच्या घरच्या कुळधर्माप्रमाणे पूजा केली जाते. कोणाकडे एकाच शुक्रवारी तर जेवढे संपत शुक्रवार येतील तेवढे शुक्रवारी पूर्ण वरणाचं नैवेद्य व सवाष्ण जेवू घालतात. महाराष्ट्रात, तेलंगणा तसेच कर्नाटक राज्यात वेगवेगळ्या पद्धतीने संपत शुक्रवारचा कुळाचार केला जातो. तेलंगणात, कर्नाटकमध्ये वरदलक्ष्मी म्हणून व्रत केले जाते. श्रावणात येणाऱ्या प्रत्येक शुक्रवारी श्री महालक्ष्मीचा मुखवटा स्थापन करता व कुंकुमार्चन करतात. तेलंगणात देवीस पायस तसेच कर्नाटकात हयग्रीवाचा नैवेद्य दाखवतात. सर्व सवाष्णीस हळद कुंकूला बोलवतात. पूजा अगदी आपल्या इथे भाद्रपदातील शुक्र पक्षातील महालक्ष्मी पूजन आपण करतो तसेच असते. आपल्याकडे पश्चिम महाराष्ट्र, कोकण, विदर्भ, खानदेश व मराठवाड्यात वेगवेगळ्या पद्धतीने हा कुळाचार केला जातो. मराठवाड्यात खास करून ब्राह्मण समाजात हा कुळाचार करतात. या दिवशी घरातील स्त्रिया उपवास करतात. सकाळी देवीचा मुखवटा स्थापन करतात. तसेच आघाडा, केला, दुर्वा, दूध व साखरेचा तसेच गूळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवला जातो. पूजा होते. मग सोवळ्यात पूर्ण वर्णांचा स्वयंपाक होतो. संध्याकाळी महाआरती होते. सवाष्ण व ब्राह्मणास जेवू घातले जाते. हा कुळाचार जेवढे शुक्रवार येतील तेवढे शुक्रवारी याच पद्धतीने केला जातो. या दिवशी विशेष म्हणजे आपली आई जगतजननी जगदंबेस आपल्या मुलाच्या दीर्घ व कीर्तिमान आयुष्यासाठी प्रार्थना करते. तसेच आपल्या डोक्यावर अक्षदा टाकते. पूर्ण श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी हा कुलाचार होतो. संध्याकाळी सवाष्णीस हळदी कुंकवाचे आमंत्रण देऊन ओटी भरली जाते. प्रत्येक शुक्रवारी नाही जमले तर पहिल्या नाही तर शेवटच्या शुक्रवारी आपल्या घरी हा कुलाचार करावा. सवाष्णी बोलावून घरीच स्वयंपाक केल्यास मानसिक समाधान मिळते. श्रावण शुक्रवार पूजा विधी. श्रावणातल्या शुक्रवारी कुलदेवीची व लक्ष्मीची आराधना करून सुवासिनींना भोजन व हळदी कुंकू, फुले, पाले व सुपारीसह दक्षिणा देऊन सत्कार केला जातो. श्रावण महिन्याच्या प्रत्येक शुक्रवारी संध्याकाळी सुवासिनींना हळदी कुंकवाला बोलवून त्यांना दूध, साखर, चणे, फुटाणे द्यावेत. प्रत्येक शुक्रवारी पुरण घालावे. तसेच आपल्या कुलाचाराप्रमाणे पुरणपोळी करून सवाष्ण जेवावयास घालावी. तिला दक्षिणा द्यावी. श्रावणातल्या शुक्रवारी जिवतीची पूजा करतात. ही पूजा संतती रक्षणार्थ मानली जाते. जिवतीचा कागद श्रावण महिन्याच्या सुरुवातीस जो वार, उदाहरणार्थ मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार येईल त्या दिवशी देव्हाऱ्याजवळ भिंतीवर लावावा. त्याची पूजा आठवड्यातून 4 दिवस करावी. श्रावणी शुक्रवार कुलदेवीची व लक्ष्मी मातेची तसेच जिवतीची पूजा करावी. फुले, आघाडा व दुर्वा यांची एकत्र करून केलेली माळ, हळद कुंकू लावलेले 21 मण्यांचे कापसाचे गेदवस्त्र, गंध, हळदी कुंकू, अक्षदा लावून जिवतीची पूजा करावी. पुरणाचे 5, 7, 9 असे दिवे करून लक्ष्मी मातेची व जिवतीची आरती करावी. विड्याच्या पानांबरोबर सुपारी व फळ ठेवून दूध साखरेचा व गूळ फळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवावा.